नमस्कार मित्रांनो, मी पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करीत आहे. तर मित्रांनो, मी आता आहे, पहा हायवे आहे, मुंबई गोवा हायवेला आहे. तर हॉटेल सावली या ठिकाणी आज आमचं कणकवली तालुक्यातील सर्वात मोठी उमरठ प्रीमियर लीग, त्या प्रीमियर लीगचं ऑक्शन आहे. तर मी मनोज इलेव्हन संघाचा कर्णधार आहे, त्यामुळे आज ऑक्शनसाठी मी आलेलो आहे. तर तुम्हाला पुढे सर्व ऑक्शन आणि कॅप्टन वगैरे सुद्धा तुम्हाला मी पुढे दाखवतो. तर हे पहा मित्रांनो, अगदी हायवेच्या बाजूलाच कोकण रत्न अमृततुल्य गुळाचा चहा आणि कॉफी आहे. हे सर वायंगणकर जे आमचे स्पॉन्सर असायचे, मोठ्या मोठ्या टुर्नामेंटला एंट्री घालायचे, आताही घालतात. हे त्यांचं कन्स्ट्रक्शन आहे आणि हे त्यांचाच चहाचा स्टॉल आहे कोकण रत्न. तर या ठिकाणी आम्ही थंडी भरपूर असल्यामुळे चहा घेण्यासाठी थांबलेलो आहोत, मी आणि अक्षय कदम आहे. तर हे पहा मित्रांनो, आम्ही चाय वगैरे घेतोय आणि अक्षयने पावसुद्धा घेतलेला आहे. मित्रांनो, हा आहे अक्षय कदम, कणकवली तालुका आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामधील सिक्सर किंग म्हणून त्याची ओळख आहे. तर मित्रांनो, तो एके स्पोर्ट वरवडे या संघाचा कर्णधार आहे. अक्षय, आपण आज ऑक्शनसाठी आलेलो आहोत इथे. तर या ठिकाणचा माहोल पाहून आणि उमरठ प्रीमियर लीगचं मैदान अतिशय छान असं मैदान असतंय, ओपन मैदान असतंय. तर कसं वाटतं एकंदरीत या टुर्नामेंटबद्दल?
खरं तर एक्साइटमेंट ही आहे की कणकवली लीग पहिलीच कणकवली लीग होते कणकवलीमध्ये. तर सगळे उत्सुक आहेत, प्लेयर्स वगैरे, स्पॉन्सर आणि कॅप्टन वगैरे. आणि उमरठ लीग म्हणायचं झालं तर एक ग्राउंड बघून आम्हाला एक म्हणजे खेळायची एक वेगळीच एनर्जी येते. ग्राउंड चांगलं आहे, पूर्ण ओपन ग्राउंड आहे आणि तिथला माहोल आणि प्रेक्षक खूप असतात, त्याच्यामुळे खेळायची मजा येते त्या ग्राउंडवर.
धन्यवाद अक्षय. हे पहा मित्रांनो, हॉटेल सावली या ठिकाणी आम्ही ऑक्शनसाठी आलेलो आहोत. हे आमचे मित्र प्रशांतजी केतकर हे सुद्धा ऑक्शनसाठी आलेले आहेत. अनिकेत कांबळी, जय हनुमान जानवली यांचा कर्णधार आहे. शिवारा सुपर संघाचे सर्वासर्वे मेघन सरंगळे आणि मित्रपरिवार. तुमचा कॅप्टन कोण आहे? त्यांचा कॅप्टन आहे कॅप्टन ऑफ कणकवली आदित्य सापळे. मित्रांनो, हा आहे रजत कदम, कणकवली तालुक्याचा ऑलराऊंडर, पावनादेवी महापुरुष बेळणे संघाचा कर्णधार आहे. हे आहेत संतोष साळुंके, गायत्री ब्राह्मण कलमठ संघाचे कर्णधार. जय हनुमान जानवलीचा सर्वसर्वे मकरंद जे सावंत. अमल जाधव.
कर्णधारक आणि संघमालक यांचे पुष्पगुच्छ देऊन सन्मान करतायत आयोजक.
त्यानंतर AK sports Varwade cricket टीमचं आपण स्वागत करतोय.
पहा, कलरचे चिठ्ठ्या उडवलेले आहेत. पाहूया कोणता कलर येतोय. येलो आलेला आहे कलर, टी शर्ट साईज. बेळणे संघाचा इंडिया ब्ल्यू. मित्रांनो, हे आमचे मित्र उमेशजी परब. तुम्हाला सर्वीकडेच कणकवली तालुक्यामध्ये ते पत्रकार आहेत, त्यामुळे तुम्हाला सर्वांनाच परिचित असतील.
700, 800, वसीम इलेव्हन उमरठ 800, सचिन दुकंडे 800, 801, 802, 900, 1000, 1100. इकडे 1100, इकडे इकडे 1100. त्यांनी केलं नाही, इकडे 1100. अवधूत स्पोर्ट्स कणकवली 1100, सचिन दुकंडे 1100, 1101, 1102, 1103. सोल्टो अवधूत स्पोर्ट्स कणकवली 1100 पॉईंट सचिन दुकंडे. गणेश जाधव 1000, 1001, 1002, 1003. सोल्टो पावदेव महापुरुष बेळणे 1000, 500, 501, 500, 600. गांगेश्वर तरळे 600, अझर मुकादम 600, 601, 700. मनोज इलेव्हन कसवण 700, 800. जयहनुमान जाणवले 800, अझर मुकादम 800, 800, 801, 900. मनोज इलेव्हन कसवण 900, 901, 902, 900, 1000. जयहनुमान जाणवले 1000, 1001, 1100. मनोज इलेव्हन कसवण 1100, अझर मुकादम 1100, 1100. अजून कोण इंटरेस्टेड आहे का? 1100, 1101, 1102, 1103. सोल्टो मनोज इलेव्हन कसवण 1100, 2002, 2003. सोल्टो जय हनुमान जाणवली 2000 पॉईंट रोहित कांबळी कणकवली.
उमरठ प्रीमियर लीगचे सर्वासर्वे अमित दळवी. लंच टाईम झालेला आहे, हल्लीच लग्न झालेलं आहे. तू सांगलं म्हणून. हे चंद्रकांत जाधव तराळे संघाचा कर्णधार आहे. नाश्ता सुरू आहे बघा, त्यानंतर परत ऑक्शन सुरू होईल.
1, 2, 3. भालचंद्र सुरेश घोणे करंजे 1, 2, 100, 100, 100, 101.
या ठिकाणी मित्रांनो ऑक्शन संपलेलं आहे. भेटूया आपण टुर्नामेंटला. धन्यवाद.